नमस्कार. आज आपण जरा एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ऊर्जा संसाधनांवर. आपल्याला जी काही माहिती मिळाली आहे, म्हणजे काही नोंदी, लेख, त्यावर आधारित हा आढावा घेऊया.
हो, अगदी. म्हणजे अ, आपला उद्देश काय आहे तर हे समजून घेणं की ऊर्जेचे मुख्य प्रकार कोणते आहेत, त्यांची वैशिष्ट्य काय आणि आजच्या जगात त्यांचं नेमकं महत्त्व काय आहे.
बरोबर.
आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार अ, दोन मुख्य प्रकार दिसतात. एक म्हणजे पदार्थांवर आधारित आणि दुसरा म्हणजे प्रक्रियांवर आधारित ऊर्जा.
हम्म, अगदी. चला तर मग पदार्थांवर आधारित संसाधनांपासून सुरुवात करूया का? म्हणजे यात काय काय येतं? कोळसा आहे, खनिज तेल, नैसर्गिक वायू.
हो, लाकूड पण आहे आणि आता तर कचरा सुद्धा, आणि अणुऊर्जा तर आहेच.
बरोबर. या सगळ्या माहितीतून एक गोष्ट जी परत परत समोर येते ती म्हणजे यांचा साठा मर्यादित आहे. म्हणजे वापरलं की संपलं.
अगदी संपणारे स्रोत आहेत हे. आणि यातले बहुतेक म्हणजे कोळसा किंवा तेल हे बनायला हजारो वर्ष लागली आहेत. जैविक अवशेषांपासून बनले आहे ते.
हो ना.
एका अ, अहवालात स्पष्ट म्हटलंय की यांच्या निर्मिती आणि वापरामध्ये अ, अणुऊर्जा वगळता पर्यावरणावर परिणाम होतोच, प्रदूषण होतं.
हम्म, कोळसा कसा बनतो हे म्हणजे आपण वाचतोच की वनस्पती, प्राणी जमिनीखाली गाडले जातात आणि मग प्रचंड दाब आणि उष्णतेनं त्याचं रूपांतर होतं.
बरोबर.
हो, आणि एका लेखात तर कोळशाच्या वाहतुकीतील ऊर्जेच्या नुकसानीबद्दल आकडेवारी होती. म्हणजे वीज वाहून नेण्याच्या तुलनेत ही खूप जास्त आहे. हा एक महत्वाचा मुद्दा आहे, नाही का?
नक्कीच. आणि खनिज तेलाला काळं सोनं का म्हणतात यावर पण माहिती आपल्याकडे.
हो, सांगा ना जरा.
म्हणजे केवळ त्याचा साठा मर्यादित आहे आणि मागणी प्रचंड आहे म्हणून त्याची किंमत जास्त आहे असं नाहीये, तर एका अहवालानुसार खूप महत्वाचे उद्योग त्यावर अवलंबून आहेत. अगदी आपलं रोजचं जीवन त्यावर चालतं.
अच्छा.
आणि तो शहरी कचऱ्याचा मुद्दा पण महत्वाचा वाटला मला. एका केस स्टडीमध्ये दाखवलंय की कचऱ्यापासून ऊर्जा मिळवली तर दुहेरी फायदा आहे. कचरा व्यवस्थापन पण होतं आणि ऊर्जा पण मिळते.
हम्म, हे खरे. पण मग या संसाधनांचा इतका वापर का झाला असेल?
काय आहे ना, सुरुवातीला ती सहज उपलब्ध होती, मिळायला सोपी होती आणि तंत्रज्ञानही तुलनेनं सोपं होतं. पण आता मात्र आता त्यांचे मर्यादित साठे आणि पर्यावरणाचे प्रश्न यावर जास्त लक्ष द्यावं लागते. आपल्या माहितीत पण त्यावरच जास्त भर आहे.
अणुऊर्जेबद्दलची माहिती तर खरंच म्हणजे थक्क करणारी आहे. एका रिपोर्टमध्ये तुलना केली होती, एक किलो युरेनियम जेवढी वीज देतं तेवढ्यासाठी चक्क दहा हजार टन कोळसा जाळावा लागतो.
दहा हजार टन! कल्पना करा, किती कमी खनिजातून किती प्रचंड ऊर्जा.
हो, पण ते तंत्रज्ञान खूप किचकट आहे आणि मोजक्याच देशांकडे आहे, हा मुद्दा पण मांडलाय त्या रिपोर्टमध्ये.
बरोबर आहे. आता दुसऱ्या प्रकाराकडे वळूया, म्हणजे जे प्रक्रियांवर आधारित आहेत.
हम्म, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा.
हो, जलऊर्जा, समुद्राच्या लाटा किंवा अगदी भूगर्भीय उष्णता. यांचं वैशिष्ट्य काय तर ह्या नैसर्गिक प्रक्रिया आहेत, त्या कायम चालू राहतात अव्याहतपणे.
म्हणजे हे अक्षय स्रोत झाले, कधीही न संपणारे.
अगदी इनएक्झॉस्टेबल.
आणि आपल्याला मिळालेल्या माहितीत हा मुद्दा वारंवार येतो की ही स्वच्छ ऊर्जा आहे, प्रदूषण होत नाही.
म्हणूनच यांना अपारंपरिक किंवा अक्षय ऊर्जा म्हणतात.
बरोबर.
सौर ऊर्जेबद्दल बोलायचं तर आपल्या भारतासारख्या देशासाठी ही किती महत्वाची आहे हे अनेक लेखांमध्ये दिसते. धुळे जिल्ह्यातला साखरीचा प्रकल्प तर आहेच उदाहरण.
हो, पण त्याशिवाय सौर कुकर, दिवे, हीटर या छोट्या गोष्टींमुळे पण दैनंदिन जीवनात फरक पडतो यावर पण भर आहे.
हम्म.
जलविद्युतबद्दल पण महत्वाचे मुद्दे आहेत माहितीत. कोयना प्रकल्पाचा उल्लेख आहे, पण विशेष म्हणजे वापरलेलं पाणी वाया जात नाही, ते पुन्हा वापरता येतं, हा मुद्दा अधोरेखित केलाय.
अच्छा, पुनर्वापर शक्य आहे.
हो, पवन ऊर्जेसाठी वाऱ्याचा वेग महत्वाचा असतो. विशिष्ट वेग लागतो पवनचक्की फिरायला. महाराष्ट्रात कुठे कुठे केंद्र आहेत याचा पण उल्लेख आहे आपल्या कागदपत्रांमध्ये.
पण एक गोष्ट आहे जिथे जरा मतभेद दिसले. काही अहवाल म्हणतात की या अपारंपरिक ऊर्जेचं तंत्रज्ञान सुरुवातीला खूप महागडं आहे, खर्चिक आहे.
हं, हा एक मुद्दा असतोच.
पण दुसऱ्या एका अभ्यासात असं म्हटलंय की नाही, आता सौर आणि पवन ऊर्जेच्या तंत्रज्ञानाची किंमत खूप वेगाने कमी होतीये आणि जर दीर्घकालीन फायदे बघितले, पर्यावरणाचा विचार केला तर हा खर्च फायद्याचाच ठरतो.
अगदी बरोबर. हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे शाश्वत विकास आणि प्रदूषण कमी करणं यासाठी या अक्षय संसाधनाकडे वळणं गरजेचं आहे, हे तर सगळ्या स्रोतांमध्ये मान्य केलंय. सुरुवातीचा खर्च असला तरी तो करावा लागेल.
बरोबर.
भूगर्भीय ऊर्जेचा पण उल्लेख आहे, म्हणजे पृथ्वीच्या आतली उष्णता वापरून वीज बनवणं. हिमाचल प्रदेशातल्या मणिकरण प्रकल्पाचं उदाहरण पण आहे.
हो.
पण त्याचबरोबर ही ऊर्जा काढण्यात काही भूशास्त्रीय आव्हानं पण आहेत असं एका पेपरमध्ये म्हटलंय. म्हणजे तेही लक्षात घ्यायला हवं.
हम्म. आणि हे सगळं बघितलं तर एक गोष्ट स्पष्ट होते, जी आपल्या माहितीतून पण समोर येतेय, ती म्हणजे आपल्या ऊर्जेची गरज वाढतच चाललीय. लोकसंख्या वाढतीये, शहरं वाढतायत, उद्योग वाढतायत.
हो ना, त्यामुळे ऊर्जेची मागणी प्रचंड आहे आणि ती वाढतच जाणार आहे.
म्हणून मग केवळ नवीन स्रोत शोधून नाही चालणार, तर जी ऊर्जा उपलब्ध आहे तिचा वापर पण जपून करायला हवा, काटकसरीने.
अगदी बरोबर. अनावश्यक वीज वापर टाळणं, ऊर्जेची बचत करणं हे सुद्धा तितकंच किंबहुना जास्त महत्वाचं आहे.
म्हणजे थोडक्यात आपल्या आजच्या चर्चेचा किंवा माहितीचा सार काढायचा झालं तर?
तर असं म्हणता येईल की पदार्थांवर आधारित ऊर्जा मर्यादित आहे आणि पर्यावरणाच्या दृष्टीने थोडी काळजी करण्यासारखी आहे. तर दुसरीकडे प्रक्रियांवर आधारित ऊर्जा अक्षय आहे, स्वच्छ आहे, पण त्यासाठी तंत्रज्ञानात सुरुवातीला गुंतवणूक लागते, विकास लागतो.
बरोबर. दोन्ही प्रकारची वैशिष्ट्य आणि मर्यादा समजून घेणं गरजेचं आहे.
हो.
तर या माहितीच्या आधारावरची आपली आजची चर्चा आपण इथेच थांबूया. पण जाता जाता एक विचार नक्की करूया.
हं. की या सगळ्या संसाधनांची वैशिष्ट्ये, ऊर्जेची बचत करण्याची गरज, हे सगळं लक्षात घेता आपल्या रोजच्या जगण्यात, ऊर्जेच्या वापरात आजपासून असा कोणता एक छोटा बदल आपण करू शकतो, काय वाटतं?
विचार करायला लावणारा प्रश्न आहे.